दिलासादायक बातमी, डेंग्यु मलेरियाच्या विरोधात नगर परिषद ॲक्शन मोडवर. नगर परिषद वर्धेच्या कार्यालयात करण्यात आली निर्जंतुकीकरण द्रावण फवारणी यंत्राची यशस्वी चाचणी. शहराच्या विविध भागात लवकरच सुरू राबवण्यात येणार निर्जंतुकीकरण द्रावण फवारणी मोहीम. वर्धेच्या नगर परिषदेतील डास निर्मूलन मोहिमेसाठी नवीन पद्धतीची आधुनिक फॉगिंग यंत्र दाखल झाली. शहराला रोगराईपासून दूर ठेवण्यासाठी सुरू असलेल्या पावसामुळे वाढत्या डासांच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाचे लक्ष वेधले होते. त्यामुळे पाठपुरावा यशस्वी ठरला असून आता डासांपासून शहरवासियांची मुक्तता होणार आहे. डासांपासून मुक्त करण्याचे क्रांतिकारी पाऊल उचलल्याने शहरवासियांनी नगर परिषदेचे कर्तव्यदक्ष व सकुशल मुख्याधिकारी राजेश भगत यांच्यासह आरोग्य विभागातील कार्यरत सतीश पडोळे, विशाल सोमवंशी, स्नेहा मेश्राम, अंकुश अळकिने, श्रेया बाभुळकर, नागसेन मानवटकर या सर्व कर्तृत्ववान स्वास्थ्य निरीक्षकांचे आभार मानले आहे. त्याचप्रमाणे निर्जंतुकीकरण द्रावण फवारणी यंत्राची यशस्वी चाचणी करण्यात आली असून वरिष्ठांच्या सूचनेनुसार शहराच्या सर्वच भागात येत्या दिवसात डासांच्या निर्जंतुकीकरण द्रावण फवारणी मोहीम सुरू करण्यात येणार असल्याचे आरोग्य व स्वच्छता विभागाचे आरोग्य व स्वच्छता निरीक्षक विशाल सोमवंशी यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.